नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर चला करूयात cake. इथं मी 1.25 कप दही घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल टाकलेलं आहे, मोठे 2 चमचे. आणि त्याच 0.75 कपाने पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे. हे एकजीव झाल्यानंतर यात मी टाकणार आहे 1 चमचा कॉफी पावडर. आता तुम्ही म्हणाल कॉफी पावडर कशाला, तर मी इथे करत आहे चॉकलेट cake. आणि चॉकलेट केकमध्ये जराशी कॉफी टाकली ना की मस्त होते, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आता हे कॉफी जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवायचे आहे, एकजीव होत नाही तोपर्यंत. आता हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे आणि दुसरं पातेलं घ्यायचं आहे. ह्याच्यात मी घेतलेला आहे 1 वाटी मैदा, त्याचबरोबर 2 चमचे कोको पावडर. ही कोको पावडर गोड नाही आहे त्यामुळे मी 2 चमचे घातलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा बेकिंग पावडर, 1 चमचा बेकिंग सोडा आणि थोडंसं मीठ. आता हे जे मिश्रण तयार केलं होतं आपण दही आणि तेलाचं, ते ह्यात घालून मिक्स करून घेणार आहोत. आणि हे एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं जसं बॅटर आपलं मिक्स होईल तसं आपल्याला दुधाची कन्सिस्टन्सी वाढवायची आहे. तुम्ही बघू शकता इथे दाखवल्याप्रमाणे मी थोडं दूध घातलेलं आहे आधी 1 चमचा. आता बघू शकता हे हलवत आहे. आणि इथे मी बरोबर 4 चमचे दूध वापरलेला आहे. माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला होता पहिल्या दूध चमच्याचा. आता तुम्ही बघू शकता जरा मला अजून घट्ट वाटते म्हणून थोडंसं दूध अजून घालत आहे मी, बघू शकता. आणि हां, हे पीठ की नाही आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. जेव्हा आपण प्रीमिक्सचा cake बनवतो तेव्हा आपलं बॅटर हे स्मूथ झाले पाहिजे, पण आपण जेव्हा मैद्याचा बनवतो तेव्हा आपलं पीठ हे जास्त पातळ होता कामा नये. तुम्ही बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणे मी थोडंसं दूध वतलेलं आहे आणि बघा माझा बॅटर कसा झालेला आहे, मी तुम्हाला दाखवतसुद्धा आहे तशा प्रकारे. आता इथे मी cake टिन घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे आणि थोडंसं पीठ टाकून पूर्णपणे ह्याला हे कवर करत आहे. ह्याने काय होतं, आपला cake खाली लागत नाही आणि बटर पेपरचीही गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता असं दाखवल्याप्रमाणे. आणि आता ह्यात मी बॅटर वतून घेणार आहे. एका साईडला पातेलं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता गरम व्हायला. आणि हे सगळं बॅटर मी वतताना पण तुम्ही बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे, ती किती थिक आहे, त्याप्रमाणे आपलं पीठ झालं पाहिजे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला हे टॅप करायचं आहे. आता टॅप कशासाठी, तर ह्याच्यात कुठले लम्स राहता कामा नये म्हणून. आणि टॅप केल्यानंतर आपला cake हा व्यवस्थित स्पॉन्ज तयार होतो. बघा मी टॅप करत आहे तर त्या प्रकारे. आता मी इथं पातेलं गरम करून ठेवलेलं होतं. आता ह्यात मी आणि हा मी पूर्ण 35 मिनटं असा शिजवून घेतलेला आहे cake. तुम्ही बघू शकता इथे मी आधी पूर्ण मोठ्या फ्लेमवर शिजवत आहे 5 मिनटं आणि नंतर फ्लेम ही स्लो केलेली आहे. आता तुम्ही बघा फ्लेम ही स्लो केलेली आहे. बघा तुम्ही, मी इथे चमचा घालून बघितलेला आहे, cake हा लागत नाही आहे, म्हणजे आपला cake हा तयार आहे. आता मी गॅस घालवलेला आहे आणि हे cake काढलेला आहे. बघा आता cake पूर्णपणे थंड झाल्यानंतर किती व्यवस्थित निघालेला आहे तो, बटर पेपर नसतानाही. आता बघा स्पॉन्ज किती मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि cake नक्की करा. धन्यवाद.